शब्दाला धार नाही दोन मिळकती निदर्शनास आल्या होत्या एक मिळकत त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावाने हो होती आणि एक मिळकत पत्नीच्या नावाने होती परंतु आताची माहिती घेतली असता दोन्ही मालमत्ताचा मिळकत कर ऑनलाईन स्वरूपामध्ये त्यांनी बांधणा केल्याचे दिसून येतात सध्या किती रुपयाचा कर होता आणि किती दिवसांपासून एक जी मिळकत होती त्या मिळकतीचा एक लाख पंचावन्न हजार असा मिळकत कर थकीत होता तो साधारणतः दोन हजार एकवीस पासून थकीत होता आणि जी दुसरी मिळकत होती त्या दुसऱ्या मिळकतीचा मात्र चालू वर्षाचाच फक्त मिळकत करत थकीत होता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर संकलन विभागाने त्यांना याबाबत नोटीससुद्धा बजावली होती हो जी मिळकत दोन हजार एकवीस पासून ज्या मिळकतीचा कर थकीत होता त्या मिळकतीबाबत मात्र जप्त आधीपत्र नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये बजावण्यात आले होते या तर त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची कारवाई करण्यात आली असते मिळकत कर जर थकीत भरलं नसतं तर आपण जी स्थावर मालमत्ता असतो ती स्थावर मालमत्ता सील करतो आणि सील केल्यानंतरही त्या मिळकतधारकाला मिळकत कर भरण्याची संधी असते सील केल्यानंतरही जर मिळकतधारकाने मिळकतीचा कर जर भरणा केला नाही तर शेवटी मिलकत आपण शेवटचा पर्याय म्हणून त्या मिळकतीचा आपण लिलाव करतो आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्य वार्ता न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा